जय शिवराय मित्रांनो, आताच एक आपण लॉंग टर्म व्हिडिओ दिलाय, फेसबुकला लाईव्ह पण घेतलाय. वातावरण बऱ्याच ठिकाणी शितोड्याचं सातोड्याचं चालू आहे, जे तुम्हाला आता कमेंट बॉक्समध्ये दिसेल. हे बघा, आज रात्रीपर्यंत मध्यरात्रीपर्यंत काही ठिकाणी शितोडे थोडे वाढतील सुद्धा, पण थोडे रस्ता ओले करतील किंवा बारीक सारीक येतील, घाबरू नका. जालन्यामध्ये ठिकठिकाणी अशा हलक्या सरी कोसळतील. अंबड, घनसावंगी, परतूर, नंतर इकडे शेवली वगैरे भाग, देऊळगाव राजामध्ये सुद्धा काही मोजक्या ठिकाणी सरी कोसळतील, धोका नाहीये, जास्तही काही वारू करून याच्यामध्ये नुकसान करणारी कंडिशन नाहीये. अहिल्यानगरमध्ये दुपारा जे व्हायचं ते झालेलं आहे, त्याची पूर्वकल्पना तुम्हाला दिली होती. पण आता बीड मार्गे येणारी टफ लाईन जी आहे ती माजलगावकडे जाते, परभणीचा उत्तरेकडील भाग घेते, थोडंफार अहिल्यानगर सॉरी हिंगोलीकडे एखाद दोन थेंब तुटतील अशा प्रकारे आहे. पण जे झालंय पश्चिम महाराष्ट्रातल्या काही चार पाच गावांमध्ये तसा प्रकार रात्री अचानक तुम्हाला वा वाऱ्याचा आणि पाऊस येईल, पण तो दीर्घकाळ टिकणारा नाहीये. बीड जिल्ह्यातही ठिकठिकाणी असे वातावरण बनतील, शितोडे सातोडे सुरू आहेत बऱ्याच ठिकाणी, ते तुम्हाला कमेंटमध्ये कळतील, तुम्ही ते करा पण कमेंटमध्ये. आणि आता छत्रपती संभाजीनगरमध्ये परत धोका नाहीये. पण हे झालं आता आजच्या विशेषाचं. पण रात्रीचे वातावरण जे सकाळपर्यंत यवतमाळ नागपूरपर्यंत ढगाळलेलं होणार आहे. पण उद्याची चौदा तारीख कशी जाईल हे महत्वाचा इम्पॉर्टंट पॉईंट आहे, कारण की उद्या सुद्धा गरमीची लेवल, ढगाळलेलापणा हे तुम्हाला पाहायला मिळेल आणि हे सांगितलं पण पाहिजे. बघा, सकाळपासून वातावरण सगळं ढगाळलेलं आणि अंधुक धुईचं पाहायला मिळणार आहे उद्या चौदा जानेवारीला. त्यामुळे पश्चिम महाराष्ट्र, खानदेशसह विदर्भ, मराठवाड्यात प्रत्येक जिल्ह्यांमध्ये असं स्थानिक वातावरणाचं वातावरण तयार होणार आहे. मग उद्या पाऊस कुठे पडू शकतो का, तर त्याचा अंदाज बघा. थोडंफार नांदेड जिल्ह्यामध्ये तुरळक ठिकाणी स्थानिक वातावरणाची लेअर तयार होऊ शकते. बीड जिल्ह्यातही कुठे मोठे स्थानिक वातावरणाचा पाऊस तयार होऊ शकतो. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्या ठिकाणी जास्त ऊन कळकळ करेल, वारं शांत असेल, आता काय होणार, उद्या पश्चिमेकडनं पूर्वेकडे वारं पश्चिम महाराष्ट्रात होणार आहे अहिल्यानगरमध्ये. तिकडल्या वाऱ्यामुळे सगळं बाष्प जे आहे ते आता मराठवाड्यामध्ये आणि विदर्भात ट्रान्सफर होणार आहे. त्यामुळे नागपूरला देखील इकडे खाली ढगाळ वातावरण होणार आहे, वर्ध्याला होणार आहे, बुलढाण्याला होणार आहे, परत छत्रपती संभाजीनगरला होणार आहे, मग जालना होणार आहे, बीड वगैरे भागात होणार आहे. फक्त सांगायचं तात्पर्य आहे, उद्याचे दिवस थोडंसं सहन करा, परवापासून मोकळं होते. थंडी पंधरा तारखेला नाशिकसह पश्चिम महाराष्ट्रात परत वाढते, तीन दिवसासाठी थंडी असणार आहे. परत अठरा एकोणीसला उत्तर महाराष्ट्रात म्हणजे खानदेश वगैरे ढगाळलेलं डब्ल्यूडीचं वातावरण होणार आहे. त्यामध्ये अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस असं चार दिवस वातावरण परत महाराष्ट्रामध्ये ठिकठिकाणी खराब होईल. दुही धुके असतील, चार दिवस खराब, चार दिवस चांगला अशा प्रकारचा शेड्यूल आहे. परत उद्या संक्रांतीला आपण इथे लाईव्ह येणार आहोत, फॉलो करून ठेवा जेणेकरून तुम्हाला लाईव्ह दिसणार आहे. काय प्रश्न असेल तर कमेंट करा. जी माहिती दिली असेल ऑलरेडी त्याचं उत्तर मी तुम्हाला देणार नाही, पण कमेंटमध्ये काही वेगळी माहिती विचारत असाल तर ती देखील आपण कमेंटमध्ये विचारू शकता. जय शिवराय.